संकेतस्थळावर नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ती संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उमेदवारांना द्यावी लागेल. नामनिर्देशना पत्रासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. मात्र ज्यांनी नामनिर्देशनापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे आणि नामनिर्देशनाच्या दिवशी ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही आहे त्यांना अर्ज केल्याची पावती त्यांना सादर करून नामनिर्देशन पत्र त्यांना दाखल करता येईल. मात्र असा उमेदवार फायनली अंतिमतः निवडून जर आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक राहील. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या मतदार यादी संदर्भात मतदार अंतिम मतदार यादी ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर इतके मतदार आहे आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुकीसाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे. उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी पंधरा लाख, सदस्य पदासाठी पाच लाख, ब वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्य पदासाठी तीन लाख पन्नास हजार, क वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार, नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी सहा लाख आणि सदस्यपदासाठी दोन लाख पंचवीस हजार अशी खर्चाची मर्यादा आहे. मतदारांसाठी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्यामध्ये त्यांना सर्च फॅसिलिटी दिलेली आहे आणि या सर्च फॅसिलिटीमध्ये जाऊन मतदारांना त्यांचे नाव आणि मतदान केंद्र शोधता येईल. याशिवाय मतदारांच्या सोयीसाठी एक नवीन मोबाईल ॲप सुद्धा आम्ही विकसित केलेले आहे. या मोबाईल ॲपच्या मदतीने मतदारांना त्यांच्या मतदार यादीमधील नाव शोधता येईल, याशिवाय त्यांचं मतदान केंद्र शोधता येईल, याशिवाय नो your candidate म्हणजे उमेदवाराविषयी त्यांच्या त्यांनी उमेदवारांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने त्यांच्याबाबत काही गुन्हेगारीविषयी गुन्हे दाखल केले असतील किंवा त्यांच्या शैक्षणिक क्वालिफिकेशनबाबत आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीबाबत त्यांना माहिती मिळू शकेल. म्हणजे नो your candidate ही माहिती सर्वसामान्य मतदारांना ही या मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होईल.